नमस्कार, तुमचे सर्वांचे Vidhvati Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पोह्यापासून एकदम खमंग आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवत आहोत. तर त्यासाठी आपणाला इथे एक वाटी पोहे लागणार आहेत. इथे पोहे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. मी हे आपल्या रेग्युलरच्या वापरामधले कांदा पोहे घेतलेत. तर याला मिक्सरमधून एकदम जाडसर, म्हणजे आपला जाड रवा असतो तशाच पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. याची खूप बारीक पावडर नाही करायची, थोडंसं रवाळदारच ठेवायचं. आता इथे मी ही एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 2 तास भिजत ठेवलेली होती. मुगाची डाळ भिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तुम्ही 1 तास जरी भिजवून घेतली तरीही चालतं. अशी ही हातात घेतल्यानंतर नकाने तोडल्याबरोबर पटकन तुटली की समजायचं आपली ही डाळ एकदम छान अशी मऊ झालेली आहे. आता या डाळीला आपणाला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपणाला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कमीत कमी अर्धी वाटी इतकं. मग याची पण आपणाला बारीक पेस्ट करायची आहे. याला खूप जाडसर नाही ठेवायचं, छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. मूग डाळीला सुपर फूड असे म्हटले जाते, कारण ही पचायला खूपच हलकी असते आणि यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबरची मात्रा आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तर हा खूपच छान असा ब्रेकफास्ट आहे. ही वाटलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून चांगली मिक्स करून घ्यायची. याला बनवायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. मुगाची डाळ अवघ्या अर्ध्या ते 1 तासामध्ये भिजते आणि पोहे आपण जर अगोदरच मिक्सरमधून फिरवून त्याची पावडर जर बनवून ठेवलेली असेल मग तर हा नाश्ता खूपच लवकर तयार होतो. मग यामध्ये पोह्याची पावडर टाकायची आणि याला आता सुरुवातीला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पोह्याची पावडर टाकल्यामुळे आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यात मध्यम आकारामधला एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याही एकदम बारीक कट करून घ्यायच्या, किंवा मग तुम्ही मिक्सरमधून जाडसर फिरवून पण घेऊ शकता. पण शक्यतो मिरची ही अशी थोडीशी जाडसरच कट करून घ्यायची. यात 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या त्या पण अशा जाडसर कुटलेल्या टाकायच्या. हा मी एक वाटी पालक घेतलाय एकदम बारीक कट करून. इथे पालक तुम्ही बिलकुल स्किप नका करू, यामुळे आपला नाश्ता खायला खूपच अप्रतिम होतो. मग यात अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा अख्खे जिरे टाकायचे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. याला छान एकजीव करून घ्यायचं.
मग यात आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामधून मूगडाळ फिरवून घेतलेली होती त्याच भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकायचं आणि याला चांगलं मिक्स करायचं. इथे पाणी एकदाच नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करायचं. परत या पिठाची कन्सिस्टन्सी पाहायची, कारण इथे आपण यामध्ये पालक आणि कांदा टाकलेला आहे, त्यामुळे त्याला पण थोड्या प्रमाणामध्ये पाणी सुटतं, म्हणून थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करायचं. परत एक वेळेस याची कन्सिस्टन्सी पाहायची. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे खूप घट्ट पण नाही बनवायचं आणि खूपही पातळ नाही बनवायचं आणि हे मिक्स केल्याबरोबर आता लगेच याला बनवायचं. इकडे मी डोशाचा तवा मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतला आहे, तर हा छान गरम झालेला आहे. यामध्ये 2 पळी हे बॅटर टाकायचं. हे छान गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचं. जसे आपण धपाटे आणि थालीपीठ बनवतो एकदम त्याच पद्धतीने. हे खूप पातळ पण नाही बनवायचे आणि खूप जाड पण नाही ठेवायचे, एकदम मध्यम आकारामधले असे गोल गोल छान बनवून घ्यायचे. आता इथे तुम्ही हे थोडेसे मोठेही बनवू शकता किंवा मग तुम्हाला जर खूप छोटे छोटे बनवायचे असतील तर तुम्ही तसेही बनवू शकता. हे थोडंसं भाजल्यानंतर याला वरच्या साईडने थोडंसं तेल लावायचं आणि मग हे ज्या वेळेला तव्याला सोडेल त्यावेळेला याची बाजू पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने पण याला थोडंसं तेल लावायचं. इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी जर बनवत असाल तर तुम्ही इथे बटर पण वापरू शकता. हे दोन्ही बाजूनी चांगल्या पद्धतीने खरपूस होईपर्यंत आणि कुरकुरीत लागतील असे भाजून घ्यायचे. याला खूप लो किंवा मग खूपच हाय फ्लेमवरती नाही भाजायचं, तर मीडियम फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे हे खायला खूप चवदार असे लागतात. तर अशाच पद्धतीने बाकी सर्व पिठाचे पण मी हे बनवून घेतलेत. तर असा झटपट तयार होणारा आपला हा पौष्टिक नाश्ता आता तयार आहे. हा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत, सॉससोबत किंवा मग साधा तसाच जरी खाल्ला तरी हा खायला खूपच अप्रतिम लागतो. तुम्ही पण हा नाश्ता एक वेळेस नक्की बनवून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.